शिवाजीनं वाघ फाडला होता येड्या, वाघ संभाजीनं. वाघ म्हणजे आपले वाघ नाही, आपले पाचच्या पुढं वाघ. 9 वाजता पडला उताना झाला चित्ता. मग 2015ला खटोड प्रतिष्ठानच्या 12व्या वर्षाच्या कीर्तनात पोरानं ठरलं काहीतरी व्यवसाय केलाच, काहीतरी व्यवसाय, काहीही करा, पैसा कमवा, दुनिया मरू दे तिकडं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं तिघांचा धोका आहे. आणि आईबाप घरात ठेवा. आम्हाला देवाचं सुख का मिळत नाही? इथं आपण 1.5 तासापूर्वी होतो. तुमच्या डोक्यातूनच गेलं सगळं. 1.5 तासापूर्वी माझ्या तोंडातलं वाक्य असं होतं की आम्हाला नामाची आवड का लागत नाही? याचं कारण मित्र, पाहुणे रावळे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मागच्या जन्मीचं पाप. आता नोकऱ्या करू नका. नोकरी हा ॲटम तुम्ही जवळजवळ काढूनच टाका, काही ते मजा राहिली नाही. आता 7 लाख भरा आणि 700 रुपये पगार घ्या, त्याच्यापेक्षा 50चा वस्तारा घ्या आणि म्हशी बहादरा 300 रुपये म्हशी. दिवसभर 2 भेटले, 200-300 रुपये, झोप लिंबा खाली. एक तर खरं सांगू पोरांनो, आपल्याला आयुष्य झालंय कमी. म्हणजे बुवा आपण आता 35ला सर्व्हिस लागून पुढं 40 वर्षाने करू हे दिवस. आता पूर्वी पोरांनो 10वीवर D.Ed होतं, 10वीवर 10वी झाला की मुलगा D.Ed व्हायचा, आणि तो D.Ed झाल्यामुळं तो 18व्या वर्षी D.Ed सुटायचा. 18व्या वर्षी म्हणजे तो पोरगा साधारणपणे 18-19ला सर्व्हिसला नाही, अहो 19ला सर्व्हिसला म्हणजे त्याची 45 वर्ष सर्व्हिस व्हायची महाराज, 30, 40, 45 त्याच्या जगण्याला थोडा स्टंट होता. ते नंतर D.Ed 12वीवर गेलं, म्हणजे ते पोरगा 20ला सर्व्हिसला लागायचं समजा. आता D.Edच बंद झालं, काय नाही राहिलं ना आता. आणि आता आपण शिकणार का पोरांनो? 23ला BA होणार आपण, 23. 2 वर्ष गावात राहिला 25, 2 वर्षानं B.Ed झाला 27, 3 वर्षांनी जॉईन झाला 30, 5 वर्षानं फिट झाला 35, 5 वर्षानं पगार मंजूर झाला 40, 5 वर्षानं हातात मिळाला 45, 50ला मिळाला ना तू बांगल्यात झोपतो का? आता हे सर्व्हिसवाले म्हणते आम्ही पैसे कमवले. काय कमवलं तुम्ही? 58ला रिटायर झाला, 58ला बंगल्याला कुदळी आणली, रिटायर झाले. 60ला बंगला पुरा झाला, 62ला वास्तुशांती झाली, आणि 63ला येतो वर्ष श्राद्ध आलं, हे बंगल्यात झोपलंच नाही.
आणि माणसं म्हणते का, अहो आमचे आईबाप आमचा शेतकऱ्याचा बाप धोत्रावाला होता, पण कौलाचं घरही बांधलं, 3 पोरींचे लग्नही केले, 2 पोरांच्या शाळाही केल्या, रुपया कर्जही नाही, गुंठा विकलाही नाही. अंगठेबहादर बाप होता महाराज, अंगठेबहादर गडी. हो धोतर दाढीला साबण नाही, अंगठेबहादर गडी. पण गुरुजीला भेटला तर सांगायचा पोऱ्या मेला तरी चालेल, पण हाय काही करायचं नाही. आणि आम्ही अडीच शाळेत घातलंय. क्रांती करायची आम्हाला, क्रांती. काय क्रांती करायला निघल्या? अरे 2.5 वर्षाचं पोर कुठं शाळेत घालायचं, काय आकली आहे का नाही काही? त्याला चड्डी नेसता येईन, बुटं नेसता येईन, काय पुढं व्हायचं, ते जगणारच नाही ना. असं चालत ते दप्तरानं. माझं होतं इंग्लिश मिडियमला, मी काढून घेतलं माझं. म्हणलं आपल्याला एकच आहे, कुठं झटे करीत माझ्या. ते असं चालायचं. 9 वय आहे त्याला पहिलीला. मी म्हणलं नको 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 नको, तू नाही शिकला तरी चालन, पण ते गेला मधीच, म्हणजे परत होणारही नाही, म्हणजे ते झटेच ना. त्याच्यापेक्षा भाऊ, त्याच्यापेक्षा 2 in 1 मस्तपैकी शिमीला जाय, दोन्ही गोष्टी फायद्याच्या ठरतील. इंग्रजी जमल, मराठी जमल, थोडंसं कमी जास्त होईल तो भाग वेगळा. नाही ते काय बावळ्याचा बाजार झालाय. आणि आपले लोक म्हणतात मुलांना तब्येत, अहो कशा राहतील तब्येती यांना, यांच्याकडे जर पहा. आणि माणसं एक विशेष महाराज, मुलांवर लोक आईबाप अजिबात लक्षच देत नाही हो. नुसते शाळेत नेऊन घालायचे, दाखले तपासायचे फक्त. आणि दोघं नवरा बायकोला जर कामाला असतील ना ते सर्व्हिसवाले, ते तर पाहतीच नाही पोराकडे, ते भांडे घासणारीच सगळं पाहते त्यांचं, त्यांनी फक्त पैसे कमवायचे. अरे जुनी माणसं धोत्रावाली होती महाराज, 3 पोरींचे लग्न केले, टोले जंग, कर्ज नाही, आपल्याला एकच पोरगी, तिचंही लग्न करायची गरज पडली नाही. पेपरला गेली आलीच नाही, मग निकालच घेऊन येते का काय करते मग. आणि आता लोक म्हणते आम्ही क्रांती केली. कायची क्रांती आली महाराज? बसा महाराज, हा मत होणार नाराज. हा ए मग मला सांगा, शिकवलं पाहिजे पोरांना. आणि माणसं आता म्हणते क्रांती केली आम्ही, काय क्रांती? आता लोक काय म्हणतात माहिती का? अहो एक मला भेटला होता 2-3 दिवसापूर्वी, तो मला म्हणला तुम्ही आता तरी सुधरा.
मी तर पाहतच राहिलो त्याच्याकडं. तो मला म्हणला, महाराज काळ बदलला, आता तरी सुधरा. मी म्हणलं काय झालं? तो म्हणला मोबाईल आले. त्याला म्हणलं येड्या, जेवढ्या मोबाईलच्या कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपनीचे हँडशीट सारखे आहेत, पण आमच्या देवाच्या कंपनीतला एकही हँडशीट सारखा नाही. मग शोध पाहिला लावला कोणी? आहे का? एवढे हँडशीट आहेत, प्रत्येकाची रेंज वेगळी आहे, प्रत्येकाची रिंगटोन वेगळी आहे, प्रत्येकाचं कवरेज क्षेत्र सुद्धा बरं, काही कधीच रेंज मध्ये नाही, काही कायम कवरेज क्षेत्राच्या. मग याला देव म्हणायचं. काय काय कॉम्प्युटर पहा बरं, काय मोबाईल बनवलेत, प्रत्येकाचं नाक दिसायला वेगळं वेगळं, याला देव म्हणतात. मग आता लोक म्हणले तसं नाही हो, चेंज झाला. मी म्हणलं झालं काय बुवा नक्की चेंज? अजून तर महिना तीसच दिसत आहे, रविवार तर रविवार येतोच आहे, सूर्य तर पौर्णिमेला उगवतच आहे, मग चेंज झालाय काय? तो म्हणला फार झाला चेंज. आता गडी मिशा काढायला लागले, हा चेंज आहे का? पोरं ध्यानात ठेवा, एक मुलगा होईपर्यंत मिशी काढू नये, म्हणजे अंदाज येतो लोकांना. काय चेंज आहे का? धोतर गेलं आणि पायजामा, धोतर गेलं आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन आली, जीन गेली आणि बरमुडा आली, हळूहळू लोक मोकळी होत आली. हा चेंज आहे का? आता काय हित बरोबर सरकली का मात आला, काय राहिलं? आता काही लोक म्हणले लोक उभ्यानं जेवायला लागले, हा चेंज आहे का? मागून जेवले तर चेंज.